उत्सव आहे तुमचा आमचा लोकशाहीचा, हक्क बजावू आपण सारे मतदानाचा.
निवडून आपण देऊ आपला नेता, असेल चोराच्याच भाग्यविधाता.
बाळगू लोकशाहीचा अभिमान. चला करू मतदान, चला करू मतदान, चला करू मतदान, चला करू मतदान.
May I come in, sir?
Yes, come in.
Sir, my resume.
तुमचं क्वालिफिकेशन चांगलं आहे, दोन दिवसात कळवतो.
अरे काय सांगू, पंधरा दिवसात दहा इंटरव्ह्यू दिले, दोन दिवसात कळवतो सांगून एकाही कंपनीचा काहीच रिप्लाय आला नाही.
अरे काय मेले, असे मी पण खूप इंटरव्ह्यू दिले. एकतर नोकरी भेटणार नाही आणि भेटली तर तेवढं पगार नाही, म्हणून आपल्या टेन्शन घालवूक ह्योच चारो. चल जाऊया घरात.
डॉक्टर, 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 यांचे ऍक्सिडेंट झाले डॉक्टर.
सॉरी, पण यांचा इलाज इथे होऊ शकत नाही, कारण उपचारासाठी लागणारी उपकरणं इथे उपलब्ध नाहीत. यांना पुढे पाठवावे लागेल.
बघितलात मंडळी, काही परिस्थिती उद्भवली आहे. आताच्या युवा पिढीला नोकऱ्या नाहीत आणि त्यात ही महागाई, जीवनावश्यक वस्तूंसाठीही पैसे नाहीत. त्यामुळे आताची युवा पिढी भरकटत चालली आहे, शॉर्टकटच्या मागे पळत आहे. जुगार, दारू, चरस, गांजा यांची तस्करी यामध्ये गुरफटत चालली आहे. उपचारांसाठी योग्य त्या सोयी सुविधाही नाहीत आणि आपल्या त्या रस्त्यांचीही दयनीय अवस्था. अहो, हे सगळं बदलणार कोण? हे आपल्याच हातात आहे. हे सगळं बदलण्यासाठी योग्य तो उमेदवार निवडून देणं, त्यासाठी मतदान करणं गरजेचं आहे. त्यामुळे आपले सर्व प्रश्न सुटतील. मतदान करणं हे एका जागरूक नागरिकाचे कर्तव्य आहे.
सोडा सारे कामधाम, मतदान करणे पहिले काम.
चला चला मतदान करू, जनहिताचे शासन आणू.
आपल्या अमूल्य मताचे दान हीच आहे लोकशाहीची शान.
जागरूक मतदार हाच लोकशाहीचा आधार.
म्हणूनच येत्या वीस नोव्हेंबरला मालवण कुडाळ विधानसभा निवडणुकीत आपले मोलाचे मत द्या आणि आपले कर्तव्य पार पाडा. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा जागा हो, मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा.
तुझ्या मताने बदलू शकशील परिस्थिती बघ तूच तुझी.
हक्क तुझा, स्वातंत्र्य तुझे अन जबाबदारी हीच तुझी.
जबाबदारी हीच तुझी. उदासीन होऊन आपल्या कर्तव्याला मुकू नको. खोट्या लोभापायी आपल्या अधिकाराला विकू नको. ये पुढे, ये पुढे मतदान कर. लोकशाहीचा सन्मान कर. ये पुढे, ये पुढे मतदान कर. लोकशाहीचा सन्मान कर.